तुमच्या सर्वांचं खूप कमेंट आणि डी एम होते की मॅडम प्लीज तुमचं रुटीन आम्हाला सांगा, तुम्ही कसं घरचं काम करून ड्युटीला जातात. तर मी तुम्हाला आज माझं सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत, म्हणजे घरी सकाळी उठल्यापासून तर ड्युटीला जाईपर्यंतचं रुटीन मी काम कसं करते, काय करते, तर पूर्ण काम मी दाखवलेलं आहे आणि कसं मॅनेज करते घरचं आवरून ड्युटीला जायचं. तर आजचा व्हिडिओ पूर्ण पहा आणि माझी तारेवरची कसरत कशी आहे आणि घरचं करून कसं एक महिला ड्युटीला जाते, तर पाहूया.
खीर दे.
सकाळपासून काय नाही खाल्लं?
नाही.
काय खोटं बोलती?
सकाळी काय खाल्लंच नाही ना.
नक्की?
नक्की.
मला पोलिसाची ड्युटी म्हणलं की तारेवरची कसरत, आणि तारेवरची कसरत एवढी करून, एवढं काम करून तरी पण बाईच्या चेहऱ्यावर कायम हसू का बरं? हाय हॅलो नमस्कार, पोलीसजोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज तुम्हाला मी माझं सकाळी सहा ते दहा रुटीन दाखवणार आहे. तर सकाळी सहा वाजता मी झोपेतून उठले पहा, आणि झोपेतून उठून सर्वात प्रथम काय काम करते, तर उठून आर्याला आवाज दिला, आर्या पण उठली आणि त्याच्यानंतर ब्रश, पहिले ब्रश, त्याच्या अगोदर बाहेर जाऊन म्हणजे ब्रश करायचं आणि ब्रश करत करत बाहेरचे दरवाजा ओपन करायचा, कारण की एवढी घाई असती सकाळी सकाळी की एकदा उठलं की फास्ट आवरायचं निघायचं, आवरायचं निघायचं. मस्त पहा सकाळचं वातावरण असं फ्रेश, घराच्या समोर गेट वगैरे उघडला, कारण की ब्रश झालं की आपल्याला माहिती आहे आपल्या परंपरेनुसार आणि दारामध्ये दार पारसं ठेवत नाहीत असं म्हणतात, ते काही खोटं नाही. मग मी ब्रश केलं आणि लगेचच झाडायला चालू केलं. पटपट सर्व अंगण अगोदर झाडून घेते, कारण की मला नाही नाही म्हटलं तरी झाडायला पंधरा मिनिट आरामशीर लागतात, कारण की समोरचा मोकळा स्पेस आणि पुढचं अंगण एवढं मोठं आहे. घर घेताना मस्त मोठं घ्यायचं, पाहायचं आणि झाडताना खूप वेळ लागते असं म्हणायचं. लाईट बंद करायचा राहिला होता, तो लाईट बंद केला. म्हणजे प्रत्येक महिलाची, स्त्रियाची हीच कहाणी असते. सकाळी उठलं, लवकर ब्रश वगैरे केलं, आपलं काम झालं की अगोदर आपली झाडू घ्यायचा आणि घर स्वच्छ करायचं. घर जर स्वच्छ असेलच तरच घरात लक्ष्मी टिकते. आणि हे उगाच नाही म्हणत आपले मोठे लोक, घरातले वडीलधारे, कारण की दार पारसं ठेवू नये, घर पारसं ठेवू नये. तर त्याच्यानंतर हे समोरचं अंगण माझं झाडणं झालं. आता घराच्या समोरची बाजू, तर हे पण कारण की त्या आमच्या घराच्या समोर पाहू शकता तुम्ही बेलाचं झाड आहे. तर त्या बेलाच्या झाडाचा पाचोळा खूप पडतो, फुलोरा सध्या. तर त्याच्यामुळं चार वाजता जरी संध्याकाळी झाडलं तरी सकाळी सहा वाजता परत तेवढाच कचरा पडतंय. आणि घरात म्हणजे झाडझूड झाल्याच्यानंतर लगेचच आवरण्याची घाई. आणि प्रत्येक स्त्री ही सकाळी कोणी जसं व्यायाम करायला जातं किंवा आपले आपले भरपूर काही कामं असतात ते करतात. आणि हे पहा, आमच्या बाजूलाच कणेरीचं झाड आहे. किती सुंदर सकाळी किती मोकळं वातावरण आहे, रोडवर कोणीच नाही आणि झाडं असलं की घर कसं शोभून दिसतं. आणि कणेरीचे फुलं एवढे तर छान पूर्ण झाड भरलेलं आहे फुलांनी. आणि आपलं काम तर चालूच आहे. आणि आज तुम्हीच म्हणायच्या अगोदरच सांगते, साहेबांची पण ड्युटी होती तर साहेबांची नाईट झालेली आहे. साहेब अजून आलेच नाही नाईटहून. आणि जे माझा व्हिडिओ करते ते आर्या करते, कारण की आता सोनी मामी, ज्ञानमामा वगैरे पण नाही. आर्या, शौर्या, मी आणि साहेब एवढेच आम्ही घरी आहेत. तर इथं थोडंसं ते पाणी वगैरे गळालतं, तर ते पाणी म्हणजे वरून ए सीचं पाणी गळतं, तर ते धुवून काढलं तिथलं तेवढं. आणि त्याच्यानंतर बाहेरचा सडा टाकणं चालू. आणि सडा टाकलं की दार कसं मस्त अंगण असं छान होतं. आणि एवढंच नाही, सडा टाकल्याच्यानंतर जो वास येतो मातीचा तो खरंच मला खूप आवडतो. आणि हा मातीचा वास कोणाकोणाला आवडतो नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की आपली जी काळी माती आणि जी माती म्हणतात तर त्या मातीचं मोल कशातच नाही. पाहू शकता आमचं घर आता तुम्हाला पूर्ण दिसलं बाहेरून. आणि परत मी पाणी आणलं आणि सडा टाकणं चालूच आहे. आर्या व्हिडिओ काढते आणि छान मातीचा, मला जसा मातीचा वास आवडतो तसा आर्या दिदीला पण आवडतं. अरे म्हणते मम्मी किती छान स्मेल यायली. लेकरांचं म्हणजे वेगळंच असतं. आणि त्याच्यानंतर पटपट सडा टाकणं झाला की घरातले भरपूर कामं, अजून घरातलं झाडझूड, घरातली फरशी, कारण की सध्या तरी फरचीला किंवा घरातल्या कामाला बाई नाही, फक्त भांड्याला बाई आहे. बाकी सर्व काम मी घरीच करते, कारण की दहा वाजेपर्यंत माझं सुरळीत काम होऊन जातं. फक्त एवढं आहे की बसायला वेळ भेटत नाही. आणि तुम्ही जे म्हणता ना, मॅडम तुम्ही व्हिडिओ कधी करता, काय करता, तर हे पहा आता घरात बाहेरचं काम झालेलं आहे तर मध्ये आले. आणि मध्ये आल्याच्यानंतर अगोदर सोफा वगैरे आता लेकरांनी कसं अस्तव्यस्त टाकलेलं असते थोडंफार, तरी माझे दोन्ही पण लेकरं जी वस्तू घेतली तिथं जशास तसे ठेवतात. तरी पण साहेबांना पण आणि मला पण थोडंही इकडल्या तिकडं केलेली वस्तू किंवा आवडत नाही. आणि प्रत्येक गृहिणीने जर तसं जर घर ठेवलं तर कधीही आपण ड्युटीला जाऊ किंवा घरी राहू, घर एकदम स्वच्छ आणि निर्मळ. आणि घरामध्ये तुम्हाला म्हटलं ते घर स्वच्छ असलं तर घरात लक्ष्मी येते. आणि त्याचप्रमाणे घरातलं झाडून काढणं चालू झालं आता बाहेरचं, कारण की बाहेरचं अंगण यामध्ये अगोदर झाडते, कारण की बाहेर परत उशी जे अगोदर जर मी घरातलं करत बसले तर घरातल्या कामाने बाहेरचा अर्धा तास आणि घरातल्या कामाचा अर्धा तास असा मिळून मला एक तास पूर्ण लागतं झाडझूड करून पूर्ण फरच्या वगैरे पुसायला. आणि प्रत्येक महिला म्हणतात घर मोठं पाहिजे, मी तर म्हणते घर दोन किंवा तीनच रूमचं पाहिजे. एवढं मोठं घर, चार रूमचं घर असलं तर लेकरांची रूम वेगळी साफ करा, आपली साफ करा, हॉल साफ करा, किचन साफ करा, समोरचा मोकळा स्पेस साफ करा. त्यापेक्षा दोनच रूम असले की लवकर तिथल्या तिथंच लवकर पटपट साफ करायचं. पण माणसाला हाव म्हणतात ना, माझं घर खूप मोठं पाहिजे, तर घ्या साफ करा, मग फरच्या साफ करा, वरच्या पायऱ्या साफ करा. जेवढं घेतल्या घेण्याचा आनंद आहे तेवढं साफ करण्यामध्ये कंबर मोडून जाते असं म्हणण्याचं काम आहे. आणि जेवढं आपण छान घर घेतलं त्याच पद्धतीने जर घर निर्मळ स्वच्छ ठेवलं तर घरामध्ये प्रसन्नता आणि आपल्याला हे काम करायचं आहे हे आपल्याला माहीत आहे, रोज रोज तेच काम करायचं आहे, मग तेच काम आपण जर रोज रोज आनंदाने केलं तर कोणालाच थकवा येणार नाही किंवा काही होणार नाही. आणि मला तरी वाटतंय जरी माझं हे काम जर कोणी केलं तर मला ते काम आवडत नाही त्यांनी केलेलं. मी फरचीला पण या अगोदर बाई लावून पाहिली, पण तिची ती फरची आणि घरामध्ये झाडून काढणं मला खरंच नाही आवडत. मला वाटतंय मीच स्वच्छ केलं तर ठीक आहे. आणि हे पहा, चार दिवस झाला आवळा कँडी बाहेर उन्हामध्ये कधी ठेवते, कधी रात्री मध्ये आणून ठेवते, ती वाळत आहे ते टेबलवर. तुम्ही म्हणता काय, तर ती आवळा कँडी आहे. आणि फास्ट झाडझूड आता तिकडली झाली. हॉल पण खूप मोठा असल्यामुळं थोडा साफसफाईला थोडा वेळ लागतोच. आणि रात्री प म्हणजे रात्री चार पाच वाजता एकदा झाडलेला असते, परत सकाळी उठून झाडून काढून फरशी पुसते आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला वगैरे लागायचं काम. आणि प्रत्येक म्हणजे गृहिणीला जसं की वाटतं की आपलं किचन ठीकठाक मस्त असावे, पण किचनमध्ये आमच्या ठेवण्याचा प्रयत्न करते. पण आर्या शौर्या मी जेव्हा ड्युटीला जातील, कारण की आता सध्या त्यांना उन्हाळ्याची सुट्ट्या आहेत, फक्त त्यांचे ट्युशन आणि क्लासेस येतात, तर घरी त्या दोघींचंच राज्य आहे. काही जरी केलं तर थोडंसं शौर्याला खालच्या त्या भरण्या वगैरे खेळण्याचा खूप छंद आहे, तरी पण मी ड्युटीहून यायच्या अगोदर ती ठेवून देण्याचा प्रयत्न करते, पण जशा माझ्या पहिल्या असतात तसं तिला ठेवता येत नाही. त्याच्यामुळं थोडंसं किचनमध्ये भरण्या वगैरे इकडे तिकडे थोड्या दिसत असतील तुम्हाला, पण बाकी तर जेवढं माझं रेग्युलर काम आहे तेवढं मी कधीच इकडे तिकडे टाकत नाही. त्याच्यानंतर आता ही फरशी पुसणं चालू केलेलं आहे. फक्त तुम्हाला मी सकाळी सहा ते दहाचं माझं रुटीन सांगायले, त्या वेळामध्ये मला श्वास घ्यायलासुद्धा वेळ नाही असं म्हणावं लागेल. तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही काय खोटं बोलायला, श्वास तर घ्यायला, अरे बाबा तेवढा श्वास तर घ्यावा लागते, पण असं निवांत बसणं वगैरे ते सकाळच्या सत्रामध्ये होतच नाही, कारण की सकाळी दहा वाजेपर्यंत खूपच बिझी काम असते. दहा वाजेपर्यंत घरचं काम, दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पोलीस स्टेशनचं काम आणि त्यानंतर परत घरचं काम, असं आमचं रुटीन चाललेलं असतं. आणि त्यामध्ये जेव्हा माझा दुपारचा वेळ होतो, मी जेवण करायला येते घरी, तर त्या वेळामध्ये तेव्हा मला एक ते दीड तास भेटतं. त्यामध्ये जेवायला मला दहा ते पंधरा मिनिट लागतात आणि त्याच्यानंतर मी जे रील्स किंवा व्हिडिओ वगैरे तयार होऊन मी अर्ध्या ते एक तासामध्ये ते रील्स बनवून परत पोलीस स्टेशनला जायचं काम करते. आणि हे जेव्हा मी व्हिडिओ वगैरे बनवते ड्युटीहून येऊन, तेव्हा सोनी मामी मला नेहमीच म्हणायची, दीदी मी जरासं जरी बाहेर गेले तर इतका थकवा येतो आणि तुम्ही ड्युटीहून जाऊन आल्याच्यानंतर एक तास आराम करायचा सोडून तुम्ही व्हिडिओ करत बसता. तर तिला ते तर सांगितलं, अगं आपल्याला जो छंद आवडतो, आपल्याला जे आवडतं त्यासाठी आपणच टाईम काढायचा असतो. एरवी तर घरचे कामं आणि आपल्या जबाबदाऱ्या नेहमीच चालू असतात आणि आपला जो छंद असतो त्यासाठी आपण नाही वेळ काढायचा तर कोणी काढायचा. आणि त्यामध्ये पण भरपूर जणं म्हणतात तुम्हाला काय वेळच वेळ ड्युटी आहे, पुन्हा त्याच्यानंतर दोन पगारी आहेत. अरे दोन पगारी आहेत पण त्या दोन पगारी कशा वाचवतो त्याच्यामधून. आता इथंच जर मला धुण्या भांड्याला बाई आहे, पण धुण्याला, फरचीला आणि स्वयंपाकाला जर मी बाई लावली असती तर माझे महिना तीन हजार रुपये स्वयंपाकवाली घेती, त्याच्यानंतर फरचीवाली हजार रुपये घेती आणि धुण्यावाली हजार रुपये, असे मिळून पाच हजार रुपये महिना मी सकाळी सहा ते दहा या कालावधीमध्ये ते पाच हजार रुपये वाचवते. आणि त्या पाच हजारामध्ये काय नाही होत आपलं, भरपूर काम काम वगैरे करून जेवढं काम होतं तर त्यानुसार ते पाच हजार रुपये माझे सेविंगमध्ये, बचतमध्ये होतात. आणि तेच जेव्हाही आम्ही म्हणजे काही इन्व्हेस्टमेंट करतो तर ते पाच हजार रुपये उगाच नाही येत. आणि हेच प्रत्येक गृहिणीने जर विचार केला तर मला तरी वाटतंय म्हणजे लावा तुम्ही बाई, पण जेव्हा आता माझं जेव्हा वय होईल किंवा मला काम होणार नाही तर तेव्हा लावली तर काही हरकत नाही. पण आता मला तरी वाटते माझं शरीर चांगलं ठणठणीत आहे आणि एक प्रकारचा हे फरशी पुसणं किंवा झाडून काढणं हा सकाळी सकाळी व्यायामच होतो. आणि तो व्यायाम प्रत्येक महिलेने जर केला तर मला तरी वाट नाही वाटत नाही तुमची कधी तब्येत बिघडेल किंवा तुम्हाला कोणता आजार वगैरे होईल. आपल्या घरचं काम आपणच करा करायचं आणि त्यामध्ये लाज वगैरे काही वाटायचं काम नाही. घर जसं आपलं आहे तसे स्वच्छता पण आपणच ठेवली पाहिजे आणि स्वच्छतासोबतच आपलं शरीर पण मस्त राहतं आणि स्वस्त. तर त्यामुळे प्रत्येक म्हणजे जी महिला करू शकते तिने जेवढं होईल तेवढं घरचं काम स्वतः केलेलं केव्हाही चांगलं. कारण की घरचे काम ही गोष्ट करायला आणि आपल्याला जो आनंद भेटतो मुलांचं घरच्या कामात आणि करतो ते, आणि तेच जर तुम्ही जर बाई लावली तर तो आनंद तुम्हाला तरी भेटणार नाही. कारण की भरपूर जणं म्हणतील आनंद काय कामाचा, थोडी विश्रांती, तेच आठ वाजेपर्यंत मॅडम झोपला असतात, त्याच्यानंतर बाई जर लावली असती तर आरामशीर मस्त जेवण वगैरे केलं असतं. पण मी ते जेवण केलं असतं आणि आठ वाजेपर्यंत झोपले असते, मस्त मी एखाद्या क्विंटलची तरी झाली असते आणि त्याच्यानंतर परत मला हॉस्पिटलमध्ये तेवढेच पैसे घालावे लागले असते. तर त्याच्यामुळं घरच्या कामाला तरी मी सहसा बाई लावत नाही. आणि पहा आपलं गरिबाचं फ्रीज म्हणजेच आपला माठ, आणि हा माठ सकाळी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर भरायचा. आणि उन्हाळा तेवढा तरी माठातलं थंडगार पाणी पे पितो, कारण की फ्रीजमधलं पाणी पिण्यापेक्षा माठातलं पाणी प्यायलेलं केव्हाही शरीरासाठी चांगलं. आणि हा सकाळी माठ जर स्वच्छ धुवून आपण भरून ठेवला तर लेकरं पण दिवसभर पाणी पिऊ शकतात. त्याच्यानंतर एवढे काम तर झालेले तर आता आंघोळ करायचं, आंघोळीला जाते. हे लेकरांनी फॅन आणि ह्या रूममधला लाईट चालूच ठेवला होता तर ते बंद केला फॅन आणि त्याच्यानंतर आंघोळीला गेले. आंघोळ करून आले. आंघोळ केल्याच्यानंतर फ्रेश होणं, कारण की आता घरातलं काम झालं, आता साफसफाईचं झालं, आता पोटाची म्हणजेच स्वयंपाकाची धावपळ पाठीमागे आहेच. त्याच्यानंतर लेकरांना ट्युशनला जायची, त्यांना आवरण्याची घाई, म्हणजे तुम्हाला जसं म्हटलं तसं श्वास घ्यायला वेळ नाहीच, कारण की सकाळचं काम हे खूपच म्हणजे धावपळीचं असतं. आणि त्याच्यानंतर आता हा व्हिडिओ पूर्ण करायला आर्याच आहे बाजूला, आणि आर्या म्हणते मम्मी किती करायचं आता, तरी पण एक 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 मिनिट म्हटलं तरी हा व्हिडिओ अर्धा तासाचा झाल्यासारखा झाला आहे. काम आपलं म्हणजे जेवढं सकाळी सहा ते दहा या वेळातलं फक्त अर्ध्या तासाचा व्हिडिओ तुम्हाला केला, म्हणजे जेवढं थोडं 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 घेता येईल तेवढं तिने घेतलेलं. भरपूर कामं यामध्ये असे पण असतात छोटे मोठे, कारण की प्रत्येक वेळेस तिला पण मना वाटत नव्हतं आर्या व्हिडिओ कर, आणि लेकराचं आवरणं आणि तिला पण आवरायचं होतं, ट्युशनला जायचं, घाई आंघोळीची वगैरे. त्याच्यानंतर आपण जे पीठ मळण्यासाठी ताट घेतो ते पण म्हणजे घासलेलं जरी असलं तरी पण एकदा सकाळी स्वच्छ पाण्याने धुवून जर घेतलं परत तर त्याच्यावर जर किडा मुंगी वगैरे काही जर गेलेला असलं तर ते पण म्हणजे चांगलं प्रत्येकाचं. त्याच्यानंतर मस्त पीठ मळायला घेतलं. तुम्ही काय म्हणतात उंडा चूरणं किंवा पीठ मळणं, ज्याच्या त्याच्याकडे वेगवेगळ्या भाषा, आणि आमच्या मराठवाड्यातली भाषा म्हणलं की पीठ मळायचं काम, आणि ते लवकर लवकर करून त्याच्यानंतर भाजी करायची. आणि सकाळी लेकरांची घाई, साहेब साहेब पण आता आलेले आहेत, पण साहेब आता झोपलेले आहेत. त्याच्यानंतर शौर्याला उठवलं, शौर्याला उठून ती बघा डोळे बंदमध्येच दात घासते, आणि आर्या तिची मदत करण्यासाठी, कारण की आंघोळीला पाणी वगैरे द्यायला आर्या तिची मदत करते. त्याच्यानंतर मी फास्ट पोळ्या टाकून घेतल्या आणि भाजी पण बनवली, पोळ्या आणि भाजी बनवली.
की लेकरांची ट्युशनची घाई, त्यांना दूध करून दिलं तर आणि शौर्या थोडी उशिरा लेट उठली तर त्या त्याच्यामुळं शौर्याला दूध प्यायला थोडासा कंटाळा झाला. तर त्याच्यानंतर फास्ट फास्ट पोळ्या केल्या आणि पोळ्या केल्याच्यानंतर माझं काम होतच आलं. तर तेवढ्यामध्ये सकाळी ही माझी धावपळ चालूच असताना आर्या पण माझं एक काम करते आणि ते काम म्हणजे आर्या दररोज देवाची पूजा करते. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात म्हणून तिला वेळ आहे आणि माझं मम्मीला मदत म्हणून झाडाचे फुलं तोडून आणणं आणि देवाची पूजा करणं हे आर्या खूप छान कर चालू आहे आर्याचं. आणि हे पहा, लेकरांना थोडंसं जरी आपण काही शिकवलं वगैरे तर चांगलं असते आणि हे जशी येईल तिला त्या पद्धतीने अगोदर म्हणतात ना, थोडा वेळ लागतो शिकायला, पण करते देवपूजा. कारण की आता मामी पण नाही, नाही तर मामी जर असली तर मामी करते. जसा वेळ ज्याला भेटेल तेव्हा कधी मी करते, कधी मामी करते. आणि आता कंटिन्यू आर्या देवपूजा करणं चालू आहे आर्याचं. आणि तिची देवपूजा झाली की माझा स्वयंपाक वगैरे झाला की मी पटपट धुण्याला लागले, कारण की धुणं सध्या सकाळी सकाळी धुतलं तर ठीक आहे, नाहीतर दुपारी आमच्या पाठीमागे खूप ऊन येतं आणि ऊन आल्याच्यानंतर आणि किंवा दुपारून मला वेळ पण भेटत नाही. त्यातले त्यात पाणी सुटलं, परत आर्या तुळशीला वगैरे पाणी घालून आली बाहेरून आणि पाण्याचा पाईप लावला. सकाळी कामं घाईत घाई आणि ड्युटीला जायची घाई, पाणी सुटल्याची घाई आणि आर्या तिकडलं काम करते तर आत्ता व्हिडिओ पकडणारी आमची आहे शौर्या. तर तुम्ही परत म्हणताल आर्या तिकडं गेली तर आत्ता व्हिडिओ कोणी पकडला, तर आत्ता हा व्हिडिओ करते शौर्या. आणि शौर्यामध्ये मध्ये मला बोलत पण होती, तर तिला म्हणलं बोलू नको आता, पटपट काम करून तुम्हाला पण जायचे आणि मला पण निघायचे, त्याच्यामुळं तोंड बंद आणि व्हिडिओ चालू. तर तसं म्हणून ति तिने पण लेकरांनी काम करत करत बोलत बोलत, कारण की तिला कोणी बोलण्यासाठी आवरू शकत नाही, पटपट धुणं धुतलं सर्वांचं आणि त्याच्यानंतर पिळून वाळू घातलं. कारण की सकाळी सकाळी जर मशीन लावायची म्हटलं तर त्या मशीनमध्ये पण तेवढाच वेळ जातो माझा, त्यात पाणी टाकणं, काढणं, पुन्हा लावणं. मशीन लावते मी पण आठ दिवसातून एकदा किंवा साप्ताहिकच्या दिवशी, सुट्टीच्या दिवशी तेवढी मशीन लावते. आणि एरवी दररोजचे कपडे स्वतः हातानेच धुवून टाकते, कारण की हे करायला मला आवडतं.
त्याच्यानंतर दूधवाला आला तर दूध घेतलं आणि दूध गरम करायला ठेवलं. म्हणलं ना, जे जे छोटे छोटे कामं असते ते मध्ये मध्ये काहीतरी चालूच असते. आणि आता बच्चे कंपनी पण ट्युशनला जायला निघणार, कारण की त्यांचे शाळा जरी बंद असल्या तरी त्यांचे क्लासेस चालू आहेत. आणि क्लासेस चालू असणं आवश्यक आहे, कारण की लेकरांना मोकळं जर आपण एक ते दीड महिना सोडलं तर पुढचं पाठ मागचं सपाट होतं आहे. आता माझं माझं स्वतःचं काम झालं आणि यांच्या ट्युशनचा टाईम झाला म्हणून ही बाई थांबलेलीच होती. मम्मी माझे केस विचरा, किती उशीर होतंय. मग लगेचच आर्या दिदीने हिला आंघोळ घातली होती आणि त्याच्यानंतर आमच्या मॅडमचे केस विचरणं चालू आहेत. आणि एवढी गडबड घाई झाली की मी लक्षातच नाही आलं, समोरचे तिचे केस तसेच ठेवले होते तिच्या हातातच आणि मागे मी रबल लावलं. नंतर हसायला आलं आमच्या दोघींना पण <laughs> की शौर्याचे केस बांधायचे राहिले मध्ये. मग परत रबल घेतलं आणि तिचे केस परत बांधले. आणि आर्या शौर्या मेकअप करायला आर्या आर्याचं स्वतः करते, पण ही छोटी बाई असल्यामुळं हिचं मेकअप करणं आणि हिला आवरणं हे हे पण माझं एक कामच आहे.
मी छोटी बाई नाहीये.
मग कोण मोठी बाई आहे का? ही छोटी शौर्य आमची. आणि मध्येच म्हणती पावडर लावायचं बघा आता. आणि घाम तर असा येतंय जसं काय एखादं काम केलंय. त्याच्यानंतर मस्त या दोघींचं म्हणजे आर्या आर्याचंच आर्यन रेडी झालती, शोरूबाईला रेडी केलं. आणि ह्या पहा शोरूबाई बॅग घेऊन ट्युशनला निघाल्या. आर्या आर्याची बॅग घेत आहे आणि या चालल्या ट्युशनला. आणि या ट्युशनहून येईपर्यंत माझं जेही काही राहिलेलं काम आहे ते मी करून घेणार, कारण की अजून माझा किचनचा ओटा साफ करायचा राहिला आहे.
हम्म.
पुन्हा माझं जेवण राहिले, तर मी माझं जेवण, माझा किचनचा ओटा साफ करणं आणि मला
आणि आमचं पण जेवण राहिलंय.
तुमचं पण राहिलं आहे का? आणि मग ह्या ट्युशनला गेल्या आणि ट्युशनहून येईपर्यंत मस्त मी हे पहा स्वयंपाक, खीर, शेंगदाण्याची चटणी, शेवग्याची या शेंगाची भाजी आणि पोळी बनवली. आणि ह्या दोघी ट्युशनहून परत आल्या.
सकाळपासून काय नाही खाल्लं, खीर दे.
सकाळपासून काय नाही खाल्लं?
नाही,
काय खोटं बोलती?
सकाळी काय खाल्लंच नाही ना.
नक्की मला वाटलं खीर द्यायची का तुला पण?
नक्की खीर दे मला.
खीर केलेली आहे, मग खीर बोलू द्या.
आणि
सकाळपासून काही खाल्लं नाही, मग तुम्हाला कसं काय माहिती झालं खीर बनली जेवणामध्ये म्हणून?
आम्ही बघितलं.
कधी बघितलं?
कधी?
बघितलं नाही.
आम्हाला वास पण आला.
हा, वास आला खीरचा.
हॉलमध्ये येत होत. मम्मा, पूर्ण पाहिजे खीर पाहिजे.
ए, खीर नाही पाहिजे, पोळी बी असते खीर सोबत. पोळी नाही पाहिजे बाबा.
तिखट भाजी त्यांना देऊ नका, तिखट भाजी मीच खाणार फक्त.
नाही.
तिखट भाजी बी लागते. चमचा घे, चमचा.
तिथं तर स्वतःच चमचा आहे ना पप्पाचा.
होय, तू चमचा आहेस?
शोरू, शोरू तू कोण आहे?
पप्पाचा चमचा,
अ? मम्मीचा मम्मीचा कोण आहे तू?
गोलगप्पा.
आणि पप्पाचा?
पप्पाची चमची. देऊ का तिखट भाजी आर्याला?
बरं झालं, मला कोणी काहीच नाही नाव ठेवलं.
भाजी देऊ का नाही पिल्ल्या? भाजी देऊ का?
हो.
मला पण.
नको, शौर्याला नको, तिखट भाजी नाही आवडत.
नाही, मला आवडती.
शेंगा द्या. दोन टाका. झालं.
बस शिरलं.
हो.
हॉलमध्ये बसून जेवण करायचं हं?
हं?
चल चल चल.
मला विचार.
ए, काय ग तू शौर्या?
हा, दे दे दे, पाणी आण, पाण्याचा ग्लास. बसा, चला.
तू काय करते?
पाणी.
बसा.
लाईट आणि फॅन जवळ सोबत लावले.
दोघं सोबत लावली का?
दोघं सोबत.
बस आता करा जेवण.
टीव्ही देख करते.
टीव्ही तो नाही लागा नाही.
क्यों?
ठीक आहे, बघ.
ये ये ये.
आज आर्यन देवपूजा केली.
असं का? बसलं जेवण करून हूं करून मम्मीला thank you तर कोणी काय म्हणणार नाही, एवढं छान स्वयंपाक केला मम्मी thank you म्हणून.
Mummy, mummy, thank you.
Mamma.
आता रेडी झालेली आहे आणि पाहू शकता दहा वाजलेले आहेत आणि दहा वाजता मी ड्युटीला निघते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, माझी धावपळ आणि माझं घरचं काम आणि आर्या शौर्याची त्यांना आवरून देण्याची घाई आणि बाकी तर तुम्ही पाहिलं सकाळी सहा ते दहा माझं असं रुटीन असतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.